1.5 करोड एका दिवसाला ज्यांच्या घरात जातात त्यांना 1,500चं महत्त्व नाही कळत, पण त्यांना मात्र नक्की इंटरेस्ट आहे, कारण ते टीका करतायत सतत माझ्यावर. उमेदवार म्हणून पाहते, किंबहुना मी पाहतच नाही आहे, मला वेळच नाही आहे तेवढा. तो लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर त्याला घमंड आली नाही पाहिजे. महाराष्ट्राचे सगळे प्रोजेक्ट ठप्प झालेले सगळे चालू झाले, ते जितके संवेदनशील आहेत तितकं त्यांच्या सगळ्या टीमनी संवेदनशील असावं.
स्वातंत्र्यानंतर भायखळ्यातला पहिला महिला आमदार म्हणून yamini yashwant jadhav यांची ओळख आहे. अर्थात बाळासाहेब ठाकरे हे नेहमी महिला कार्यकर्त्यांना रणरागिणी म्हणून संबोधायचे आणि अर्थात yamini jadhav यांचं नेतृत्व, यांचं काम देखील असंच आहे. एक रणरागिणी म्हणून त्या भायखळा या मतदारसंघात नेहमीच कार्यरत असतात. त्यांनी विरोधकांना तर सडेतोड उत्तर दिलंच, परंतु त्याचसोबत त्यांनी कॅन्सरसारख्या एका मोठ्या आजाराला देखील तोंड देत त्या आजारावर देखील मात केली. आणि अशाच एका रणरागिणीशी आज आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार महाराष्ट्र.
मला एक सांगा की विरोधकांना तर तुम्ही तोंड देताय, त्याचबरोबर तुम्ही कॅन्सरसारख्या एका मोठ्या आजाराला देखील तोंड दिलंय. काय आता विरोधकांसाठी काय नेमका संदेश?
काय संदेश देणार? काम बोलतंय, लोक बोलतायत, लोक खुश आहेत माझ्या कामावर. 5 वर्ष आता मी या इकडनं गेले, कारण मोठ्या माणसांना आपल्याला कन्व्हिन्स करावं लागतं. पण माझा स्कार्फ न घालता मी अशीच रस्त्याने चालत होते, गेटच्या आतून मुलं यामिनी आंटी यामिनी आंटी बोलून जवळ आली, बिलगली. लहान मुलांना कोण सांगतं हो माझं काम, पण लहान मुलांनाही कळतं की ही बाई आपल्या विभागात फिरते आहे, सतत दिसते आहे, आपल्या घरात हिच्याबद्दल चर्चा होते, ही बाई चांगली आहे. त्यामुळे मला विरोधकांच्या सर्टिफिकेटचं गरज नाही आहे. विरोधकसुद्धा मनातनं जाणतायत माझी काम काय आहेत आणि काय नाही आहेत, त्यामुळे त्यांच्यावर मला बोलायला तेवढा वेळही नाही आहे.
नक्कीच. आता 5 वर्ष तुम्ही महिला आमदार होतात आणि पुढील 5 वर्षासाठी आता हे सर्व कॅम्पेन चालू आहे, परंतु पुढील 5 वर्षासाठी निवडून द्यावे याबाबत तुम्हाला काय वाटतं, नेमकं तुमचं मत काय आहे?
माझं मत एक आहे की जो लोकप्रतिनिधी असतो, सगळ्यात पहिल्यांदा तो लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर त्याला घमंड आली नाही पाहिजे. त्याने आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याशी सुद्धा सर्वसामान्य बनूनच वागलं पाहिजे. आमदार म्हणून ऑर्डर्स नाही सोडल्या पाहिजे. या इतक्या महिलात कोणालाही सांगा, शाखा प्रमुख असू दे, उपशाखा प्रमुख असू दे, गटप्रमुख असू दे, साधी शिवसैनिक असू दे, माझ्या मतदारसंघातलं कोणीही असू दे, मी सगळ्यांशी एक माणूस म्हणून वागत असते, आमदार म्हणून वागत नाही. आणि महिला तर खास करून महिला जर महिलांचं दुःख नाही समजल्या, त्यांच्या समस्या, त्यांचं परावलंबन कमी करणं, त्यांना रोजगार देणं, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करणं, त्यांचं आरोग्य, या सगळ्या गोष्टीकडे मी नित्यनियमाने लक्ष दिलं आहे. त्यामुळे काय याच्यामध्ये आणखीन वेगळं सांगायची गरज नाही आहे मला वाटतं.
नक्कीच. या 5 वर्षाचा संपूर्ण कार्यकाल होता, यामध्ये eknath shinde मुख्यमंत्री होते, uddhav thackeray मुख्यमंत्री होते आणि देवेंद्र फडणवीस 3 मुख्यमंत्री होते. याबाबत तुमचं मत काय आहे?
नाही, देवेंद्र फडणवीसजी सुद्धा तेवढ्याच ताकदीनं त्यांनी महाराष्ट्र सांभाळलेला आणि आज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सुद्धा तेवढ्याच ताकदीनं सांभाळतात ना महाराष्ट्र आणि विकसित महाराष्ट्र दिसतोय. महाराष्ट्राचे सगळे प्रोजेक्ट ठप्प झालेले सगळे चालू झाले. महिला केवढ्या खुश आहेत. तुम्ही नुसतं महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण म्हटलं की त्यांचा जल्लोष सुरू होतो. कारण काय माहिती आहे, 1.5 करोड एका दिवसाला ज्यांच्या घरात जातात त्यांना 1,500चं महत्त्व नाही कळत. पण या सगळ्या सर्वसामान्य महिला आहेत. भायखळा विधानसभेवर टावर आहेत, पण टावर बरोबर चाळी आहेत, बैठ्या चाळी आहेत, स्लम्स आहेत, त्यांना 1,500 खूप झाले आणि आता ते 2100 झाले, त्या खूप खुश आहेत.
नक्कीच. या तिघांपैकी नेमकं सहकार्य कोणाचं जास्त होतं तुम्हाला?
ऑफकोर्स एकनाथ शिंदेजींचं आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीसजींचं.
तुम्ही ज्यावेळेस म्हणतात की eknath shinde यांनी सहकार्य केलं, परंतु uddhav thackeray यांच्याबद्दल देखील कृतज्ञपणा काही?
नाही नाही, त्यांच्याबद्दल आदर आहे, जो मनात आदर आहे, कारण तेही पक्षप्रमुख होते माझे आणि त्यांच्याबद्दल मनात आदर नक्कीच आहे.
या भायखळा मतदारसंघातील सर्वात मोठी समस्या,
त्याच्या आधी मला एक सांगायचं आहे की त्यांच्याबद्दल आजही मी विरोधात आहे ना, तर मला आदर आहे, पण त्यांच्या तिकडची जी लोकं आहेत, लोकप्रतिनिधी, ती लोकं आज महिलांचा आदर करणं विसरून गेलेत. तर तेवढंच वाटतं की त्यांनी त्यांना आठवण करून द्यावं. ते जितके संवेदनशील आहेत तितकं त्यांच्या सगळ्या टीमनी संवेदनशील असावं, खास करून महिलांच्या बाबतीत आणि लोकांच्या बाबतीत.
तर तुम्ही म्हणतायत की ते विसरलेत, पण नेमकं काय उदाहरण एखादं आत्ता नुकतंच ताजं?
शायना NCजींचं प्रवक्त्या आहेत, स्ट्रॉंग व्यक्तिमत्व आहे, स्वतः इंडिपेंडंट आहेत आणि बऱ्याच वर्षापासनं राजकारणात काम करतायत. त्यांच्याबद्दल त्यांचा उल्लेख कुठल्या पद्धतीनं केला हा मीडियामध्ये सगळ्यांनी पाहिला. जर एखाद्या स्ट्रॉंग व्यक्तिमत्वाचा उल्लेख असा होत असेल तर मग सर्वसामान्य महिलांनी कुठे जावं? महिलांनी समजण्याची गरज आहे. आणि हे पूर्वी नव्हतं, हे पूर्वी नव्हतं, ओपनली तर नव्हतंच नव्हतं. आणि हे आज ओपनली टीव्हीवर येऊन जे बोलतायत तर त्यांनी आपल्या नेतृत्वाचा वसा घ्यावा की नेतृत्वामध्ये वंदनीय बाळासाहेबनी जी महिला आघाडी जिला जन्म दिला, महिला आघाडीला महिलांना ते स्थान मिळावं, त्यांची ताकद लोकांसमोर यावी, त्यांच्यातली हिंमत वाढावी आणि त्यांचा कॉन्फिडन्स लेवल वर जावा म्हणून महिला आघाडी निर्माण केली. पण त्याच महिलांना लोकप्रतिनिधी निवडून आलेले जर अशा पद्धतीनं अर्वाच्य भाषा वापरत असेल तर तो त्या नेतृत्वाने त्यांना समज देणं गरजेचं आहे.
नक्कीच. आता सध्या तुम्ही भायखळा मतदारसंघाचे उमेदवार आहात. या भायखळा मतदारसंघात नेमकी कोणती मोठी समस्या आहे आणि यावर तुम्ही कशी मात कराल?
मी भायखळा मतदारसंघाची, विधानसभा मतदारसंघाची उमेदवार तर आहे, पण मी आधीची आमदार आहे आणि आमदार असल्या कारणानं जे फॉलो केलं आहे मी पूर्ण 5 वर्षात जे काम केलेलं आहे इथे मी माझी स्तुती करण्याचा प्रश्न नाही आहे. लोकांनी बघितलं आहे अधिवेशनात आणि लोकांनी कामही बघितलं आहे, बदलताना बघितलं आहे भायखळा. त्यामुळे विरोधक काय बोलतात किंवा काय नाही बोलतात याकडे न लक्ष देता इथे सगळं फीड आहे, हा मिनी कॉम्प्युटर आहे आणि इथे सगळं फीड आहे, काम काय करायचं आणि काय नाही करायचं. हे सगळे टावर्स तुम्हाला दिसतात, ते टावर्स लोकांनाही, चाळीतल्या लोकांना, मोडकळीला आलेल्या इमारतीतल्या लोकांना सगळ्यांना चांगली छान सुरक्षित घरं मिळावं हा पहिला माझा मूव असणार आहे. अभ्यास पूर्ण झालेला आहे, जी न्यू अमेंडेड हाऊसिंग पॉलिसी आलेली आहे त्याचा अभ्यास झालेला आहे आणि अबाउट टू do असा माझा पवित्रा झालेला आहे.
नक्कीच. सध्या तुमचे उमेदवार, समोरचे जे उमेदवार आहेत मनोज जामसुतकर यांच्या उमेदवारीकडे तुम्ही कसं पाहता?
उमेदवार म्हणून पाहते, किंबहुना मी पाहतच नाही आहे, मला वेळच नाही आहे तेवढा, कारण मी माझं बघतीये, मी काय लोक काय करतायत काय बोलतात हे बघण्यापेक्षा, कारण मला त्यांच्यात कुठला इंटरेस्ट नाही आहे की ते काय करतात की काय नाही, पण त्यांना मात्र नक्की इंटरेस्ट आहे, कारण ते टीका करतायत सतत माझ्यावर की मी 5 वर्ष कामच केलं नाही, जे की त्यांच्याच बंधूंनी मला मेसेज गुगलवर गेले आणि फाइंड आउट करून काढला ना, तर आज तो नंबरसहित मेसेज मी व्हायरल करू शकते की त्यांच्या माझ्या अधिवेशनातल्या एका भाषणाने आणि माझ्या प्रश्न मांडण्याने, समस्यांवर तोडगा काढण्याने त्यांनी मला म्हटलं होतं की वहिनी तुम्ही ज्या वेळेला बोलता त्यावेळेला आम्हाला तुमचा अभिमान वाटतो की भायखळा विधानसभाचं प्रतिनिधित्व करणारं जे व्यक्तिमत्व आहे ते आमच्या वहिनी आहेत, अभ्यासू आहेत, मेहनती आहेत, सतत कार्यरत असतात आणि यांचा आम्हाला अभिमान वाटतो. हे मला पाठवलेला मेसेज आहे. हवा असेल तर त्यांना मी गुगलवर, कारण आत्ता ते म्हणतात की मी 5 वर्ष कामच नाही केलेलं आहे, आता इलेक्शन आली आहे म्हणून लोकांमध्ये फिरते, तर मला वाटतं लोकं जाणतात मी लोकांमध्ये इलेक्शन आले म्हणून फिरते की कशी फिरते.
नक्कीच. आता हा जो मतदारसंघ आहे इथे बहु मुस्लिम मतदारसंघ आहे, परंतु एकीकडे जर का पाहिलं तर भाजपने किंवा महायुतीने कटेंगे नाही बटेंगे असा नारा दिलाय. मग या नाऱ्यामुळे काही गोची होते का?
नाही, माझी कुठे गोची होत नाही. हा बघा, हा प्रत्येक पक्षाचा अधिकार असतो की त्यांनी कुठले नारे द्यायचे, बरोबर आहे. इलेक्शन आले की नारे येतात. मला माझ्या मतदारसंघाशिवाय आणि माझ्या पक्ष प्रमुखांनी, प्रमुख नेत्यांनी दिलेले इन्स्ट्रक्शन फॉलो करण्याशिवाय मी इतर कुठेही पाहत नाही आहे. राहिला प्रश्न बहुसंख्य जे आहेत ते मुस्लिम आहेत, तर बहुसंख्य मुस्लिम 2019ला सुद्धा होते.
आणि त्यावेळेला सुद्धा मी 51,000 प्लस झालेले, जवळजवळ 21,000चा लीड या विभागात घेतला होता. त्यावेळेला पण मुस्लिम समाज होता ना. आणि तुम्ही जर गणित पाहिलं तर आत्ताच्या लोकसभेला मला विधानसभेला 51,000 प्लस होते आणि आत्ता मला लोकसभेला भायखळा विधानसभेत, ते म्हणतायत ना भायखळा विधानसभेत यांचा इज्जत गेली, काय झालं अमकं झालं. मला एक सांगा, 51,000चे 41,000 प्लस झाले, म्हणजे तुम्ही उबाठाच्या बाजूला काढलेत तर माझे एक जे इंटॅक्ट मतं आहेत ती इंटॅक्ट राहिली. राहिला प्रश्न तिकडचे मतं एवढी कशी झाली, जो समाज कधी कधी खाली उतरत नाही, नरेटिव्हमुळे तो सगळ्याचा सगळा समाज खाली उतरला. आणि म्हणजे आता विचार करा, त्यांना जे मतदान झालंय, ज्याला 2019ला मी लढले त्यावेळेला माझ्यासोबत होते ते, मग आता जे मतदान झालंय ते तेवढं मतदान मला त्यावेळेला व्हायला पाहिजे होतं ना, पण ते झालं नाही. म्हणजे काही लोक त्यावेळेला उतरली नाही, ती या नरेटिव्हला बळी पडून जटाजट आले आणि ते एक भावनिक लाटेमध्ये त्यांनी ते मतदान केलेलं आहे.
नक्कीच. थोडा वैयक्तिक प्रश्न देखील म्हणते, yashwant jadhav यांच्या कार्यशैलीमुळे किंवा त्यांच्यावर झालेल्या आरोपांमुळे तुम्ही देखील चर्चेत आलात, परंतु या आरोपांकडे तुम्ही वैयक्तिकरित्या कसं पाहता? तुमचं मत?
नाही हो, पती आहेत माझे, त्यांच्यावर काय माझ्यावरही आरोप झालेले आहेत आणि आम्ही क्लीन आहोत की नाही ते जर तसं काय असतं तर आम्ही आतमध्ये असतो ना एवढ्यात. आणि एजन्सी जी आहे त्यांना एजन्सीला अधिकार आहेत, त्यांना ते प्रश्न विचारतात, त्या प्रश्नांची उत्तर आम्ही आजही देतोय. आणि त्याचा कुठेही बघा, आम्ही ज्यावेळेला गुवाहाटीवरून आलो ना त्यावेळेला आम्ही येताना दोघांनी विचार करून आलो होती की आपल्या कुठल्याही शिवसैनिकाला आम्ही कॉल करायचा नाही, कारण इकडे जे आम्ही गद्दार गद्दार म्हणून नारे लावले जात होते तर आपल्या शिवसैनिकांना आपण कॉल करूया नको. ज्यांना आपली भूमिका पटेल ते आपल्याला येऊन जुडतील. आणि सगळ्यात पहिल्यांदा संघटन या शिवसेनेचं इथे 2022मध्ये भायखळा विधानसभेत या मुंबईमधलं बनलं. याचा अर्थ या सगळ्यांना आमची भूमिका पटली म्हणून हे आमच्याकडे आले.
नक्कीच. जाता जाता एक शेवटचा प्रश्न, काय आणखीन सुधारणा करायच्यात किंवा येथील नागरिकांना काय आव्हान कराल?
बेसिक नीड्स तर सगळेच आहेत, त्याच्यात तर काम बघा, रिडेव्हलपमेंट एखाद्या बिल्डिंगची झाली की त्याची ड्रेनेज लाईन व्यवस्थित होणार, त्याची पाण्याची लाईन व्यवस्थित होणार. शाळा मला CBSEची शाळा सुरू करायची आहे, जेणेकरून मुंबई महानगरपालिकेची, नाहीतर पुन्हा ते कुठंतरी मी कुठला तरी पैसा जमवला आणि त्याच्यातनं मी नवीन प्रायव्हेट CBSE शाळा नाही, मुंबई महानगरपालिकेची मुंबई पब्लिक स्कूल जशी असेल त्याच आधारावर मला CBSEची शाळा चालू करायची आहे. महिलांना आणखीन रोजगार मिळवून द्यायचा आहे. त्याच्यानंतर मी प्रयत्न केला की भायखळा विधानसभेच्या बाहेर ड्रग पॅडलर त्यांना हद्दपार करायचं, तर त्याच्यामध्ये मी 50% मी कामयाब झालेली आहे, म्हणजे मला यश आलेलं आहे. आणखीन उरलेलं 50% आहे ते हलवायचं आहे. आणि जे ड्रग ॲडिक्ट आहेत त्यांच्यासाठी मला काम करायचं आहे, त्यांना मदतीचा हात, ज्यांना त्यातनं बाहेर यायचं आहे त्यांना मला रिहॅब सेंटर माझं जे जेमध्ये प्रस्तावित आहे, मागणी आहे आणि ती मागणी पूर्ण होईल, जेणेकरून नशामुक्त होऊन चालत नाही, त्या माणसाला त्याच्या पायावर उभं राहून समाजामध्ये वावरता आलं पाहिजे, म्हणून माझा प्रयत्न असणार आहे.
नक्कीच, thank you. तर या आहेत महिला आमदार, पहिल्या भायखळ्याच्या महिला आमदार yamini jadhav आणि यांच्याशी आपण बातचीत केली, त्यांचे संपूर्ण प्रश्न, त्यांचे सगळी मतं याबाबत जाणून घेतली आहेत. कॅमेरामॅन विघ्नेशसह मी गायत्री घुगे बोडके, भायखळा.
हम तुम्हारे साथ हैं.